नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे संगणक विषयावरचे प्रश्न आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. भाग एक मध्ये आज आपण टॉप थर्टी प्रश्न मी करून घेणार आहे. अशाच प्रकारे ही सिरीज मी चालू ठेवणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील आणि या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला परीक्षामध्ये नक्की होईल. चला तर मग आता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला, संगणकाचा जनक कोणास म्हटले जाते? Option A Charles Babbage, option B Alan Turing, option C Bill Gates, option D Steve Jobs. उत्तर आहे ऑप्शन ए चार्ल्स बॅबेज. प्रश्न दुसरा, भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर कोठे केला गेला? ऑप्शन ए भारतीय सांख्यिकी संस्थान मुंबई, ऑप्शन बी भारतीय सांख्यिकी संस्थान Kolkata, option C I I T Delhi, option D भारतीय तंत्रज्ञान संस्थान दिल्ली. उत्तर आहे ऑप्शन बी भारतीय सांख्यिकी संस्थान कोलकाता. प्रश्न तिसरा, जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर कोणी बनवला? Option A I B M, option B Steve Jobs, option C C D C, option D Microsoft. उत्तर आहे option C C D C. याचा फुल फॉर्म आहे कंट्रोल डेटा कॉर्पोरेशन. प्रश्न चौथा, संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? Option A hard disk, option B C P U, option C motherboard, option D monitor. उत्तर आहे ऑप्शन बी सी पी यू. प्रश्न पाचवा, बी I O S चे बायस चे विस्तारित रूप काय आहे? Option A basic input output system, option B binary input output solution, option C biometric input output system, option D basic interface operating system. उत्तर आहे option A basic input output system.
प्रश्न सहावा, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? Option A firewall, option B spyware remover, option C data backup, option D antivirus software. उत्तर आहे ऑप्शन डी अँटीव्हायरस सॉफ्टवेअर. प्रश्न सातवा, संगणकामध्ये डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? Option A RAM, option B C P U, option C hard drive, option D motherboard. उत्तर आहे ऑप्शन सी हार्ड ड्राईव्ह. प्रश्न आठवा, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? Option A Bing, option B Google, option C Yahoo, option D DuckDuckGo. उत्तर आहे ऑप्शन ए बिंग. प्रश्न नववा, डेटाबेस हा कशाचा संग्रह आहे? ऑप्शन ए माहितीचा, ऑप्शन बी फाईलचा, ऑप्शन सी डेटा संरचनेचा, ऑप्शन डी प्रोग्रामचा. उत्तर आहे ऑप्शन बी फाईलचा. प्रश्न दहावा, संगणकात छापील प्रतिमा साठविण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? Option A printer, option B scanner, option C monitor, option D hard drive. उत्तर आहे ऑप्शन ए प्रिंटर. प्रश्न अकरावा, H T T P S चे संक्षिप्त रूप काय आहे? Option A high transfer text protocol, option B hyperlink transfer protocol, option C hypertext transmission protocol, option D hypertext transfer protocol secure. उत्तर आहे option D hypertext transfer protocol secure. प्रश्न बारावा, कम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टमचे डॅश करणे म्हणतात. ऑप्शन ए आहे update, option B refresh, option C booting, option D reset. उत्तर आहे ऑप्शन सी बुटिंग.
प्रश्न तेरावा, डॅशचा वापर कॉम्पॅक्ट स्वरूपात प्रचंड डेटा संग्रहित करण्यासाठी केला जातो. Option A C D, option B D V D, option C U S B, option D S S D. उत्तर आहे ऑप्शन ए सी डी. प्रश्न चौदावा, डॉस व विंडोज ऑपरेटिंग सिस्टममध्ये डॅश वाईल्ड कार्ड कोणत्याही अक्षरे संयोजनासाठी वापरतात? A question mark, B hashtag, C star, D and. उत्तर आहे सी स्टार. प्रश्न पंधरावा, वर्ल्ड वाईड वेबचा शोध कोणी लावला? A Tim Berners Lee, B Vint Cerf, C Robert Kahn, D Marc Andreessen. उत्तर आहे ऑप्शन ए टिम बर्नर्स ली. प्रश्न सोळावा, वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? Option A landing page, option B home page, option C article page and option D category page. उत्तर आहे ऑप्शन बी होम पेज. प्रश्न सतरावा, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? ऑप्शन ए शून्य आणि एक, ऑप्शन बी शून्य ते नऊ, ऑप्शन सी एक ते नऊ, ऑप्शन डी एक आणि नऊ. उत्तर आहे ऑप्शन ए शून्य आणि एक. प्रश्न अठरावा, एफ टी पी चे संक्षिप्त रूप काय आहे? Option A file text protocol, option B fast transfer protocol, option C file transfer protocol, option D file translate protocol. उत्तर आहे option C file transfer protocol. प्रश्न एकोणीसावा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? ऑप्शन ए सायबर गुन्हे आणि डिजिटल व्यवहारांना वैधता देण्यासाठी, ऑप्शन बी इंटरनेट स्पीड वाढवण्यासाठी, ऑप्शन सी संगणक खरेदी विक्रीसाठी, ऑप्शन डी संगणकाचे मर्यादित वापरासाठी. उत्तर आहे ऑप्शन ए सायबर गुन्हे आणि डिजिटल व्यवहारांना वैधता देण्यासाठी.
प्रश्न विसावा, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजले जाते? Option A hertz, option B bytes, option C pixels, option D seconds. उत्तर आहे ऑप्शन ए हर्ट्ज. प्रश्न एकविसावा, ईमेलचा अर्थ काय आहे? Option A electric mail, option B easy mail, option C electronic mail, option D effective mail. उत्तर आहे ऑप्शन सी इलेक्ट्रॉनिक मेल. प्रश्न बावीसावा, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? Option A random access memory, option B read access memory, option C rapid action memory, option D remote access memory. उत्तर आहे option A random access memory. प्रश्न तेविसावा, खालीलपैकी कोणते एक सर्च इंजिन नाही? Option A Bing, option B Baidu, option C McAfee, option D Yahoo. उत्तर आहे ऑप्शन सी मॅकेफी. प्रश्न चोवीसावा, संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? ऑप्शन ए आहे प्रोसेसिंग, ऑप्शन बी आहे input, option C output, option D storage. उत्तर आहे ऑप्शन ए प्रोसेसिंग. प्रश्न पंचवीसावा, वायफायचे फुल फॉर्म काय आहे? Option A wireless fidelity, option B wide field, option C wire free, option D wide fidelity. उत्तर आहे ऑप्शन ए वायरलेस फिडेलिटी. प्रश्न सव्वीसावा, लाईटचा व्होल्टेज जेव्हा कमी जास्त होत असते तेव्हा संगणक अचानक बंद पडायला नको म्हणून कोणते उपकरण लावले जाते? Option A surge protector, option B inverter, option C voltage stabilizer, option D U P S. उत्तर आहे ऑप्शन डी यू पी एस.
प्रश्न सत्ताविसावा, कम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय आहे? Option A local area network, option B long area network, option C limited area network, option D large area network. उत्तर आहे option A local area network. प्रश्न अठ्ठावीसावा, चार बाईट किंवा हाफ बाईट म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A kilobyte, option B nibble, option C megabyte, option D pixel. उत्तर आहे ऑप्शन बी निबल. प्रश्न एकोणतीसावा, सॉफ्टवेअरमध्ये असलेला बग हे एक प्रकारचे काय असते? Option A application, option B virus, option C error, option D hardware. उत्तर आहे ऑप्शन सी एरर. प्रश्न तिसावा, विंडोज ऑपरेटिंग सिस्टममध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी खालीलपैकी कोणते शॉर्टकट वापरले जाते? Option A control plus F, option B control plus E, option C control plus Z, option D control plus S. उत्तर आहे option A control plus F. तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.